इथं आल्यानंतर नेमकं कोणत्या विषयावर बोलावं या बाबतीत कधी नव्हे तो माझा संभ्रम निर्माण झालेला आहे मी पूर्वी कोंबडीवर पण बोललोय बोललो की नाही बोललो कोंबडीवरच ना कशावर बोललो हा हा तेच ते त्याच्यावर बोललो लघु मध्यम आणि सूक्ष्म नाही तर सुक्ष्म त्याच्यावरही बोललो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी या नाऱ्याला जो शाप दिला होता तो शाप काय दिला हा सुद्धा उद्धव तुझ्यावर जेवढेला एसीबीची चौकशी लागली आणि त्याच्या विरोधात मोर्चा काढायला जेव्हा मी आलो होतो त्याच वेळेला सभागृहामध्ये मी सांगितलं मी त्यावेळेला थोडा घाई गडबडीमध्ये किस्सा सांगितला असा शिवसेना प्रमुखांचा मी मंत्री असताना मला फोन हो आला फोनवर चौकशी झाली बोलणं चालणं झालं आणि शिवसेना प्रमुखांचा स्थायी स्वभाव एकाएकी उफाळून आला शाळेमध्ये गालांत गालांतर गाळांतर भरायची तुम्हाला सवय असेलच आणि साहेब बोलता बोलता फटकन बोलून गेले अरे भास्कर ह्या टिंब, टिंब टिंब ते मधलं गाळांतर तुम्ही भरा नाऱ्यावर मी काय रे अन्याय केला मी कळवळून म्हणालो की साहेब शिवसेना मी पण सोडली परंतु ज्या पद्धतीने हे लोक वागतायत साहेब घाटला विलेज मधल्या एका कोंबडी विक्रेत्याला विक्रेता म्हणू का आणखी काय म्हणू कोंबडी विक्रेत्याला तुम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री केलात आणि तोच आज तुमच्या विरोधात गरळ ओकतोय साहेब असे म्हणाले त्यावेळेला भास्कर तो माझ्यावर गरळ ओकतोय तो उद्धववर वाटेल ते बोलतोय साहेबांच्या शब्दात मी बोलतोय साहेब रागवू नका पण तुला मी आज सांगून ठेवतो हा नार्या पदा करता प्रत्येकाच्या दारोदार भीक मागत भटकत फिरेल हे माझा शाप आहे साहेब साक्षात सिद्ध पुरुष होते साहेबांनी या देशामध्ये जे जे शब्द उच्चारले जे जे भाकीत सांगितलं ते ते खरं झालंय आणि आज हे लोक दारोदार भिका मागत आहेत दारोदार फिरतायत मला प्रश्न उद्धव साहेबांना मला एक विनंती करायची आहे ज्या पद्धतीनं शिवतीर्थावर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलं की मी खरं बोलतोय या अमित शहा आणि या लोकांनी माझ्या घरामध्ये येऊन अर्ध अर्ध मंत्रिमंडळाचं वाटप त्यामध्ये मुख्यमंत्री पद सुद्धा दोघांनी अर्ध अर्ध घेऊया हा त्यांनी शब्द दिलाय त्या मी खोटं बोलत नाही त्यानंतर साहेबांना मी सांगितलं की ह्यांची योग्यता नाही की पुन्हा पुन्हा तुम्ही ह्यांच्याकरता शब्द घ्याव्यात ही यांची योग्यता नाही पण आज मला तुम्हाला आणि तुमच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे की उद्धव साहेब तुम्ही सातत्यानं असं कळवळून बोलता की मला मुख्यमंत्री वाण्याची खरोखर इच्छा नव्हती माझी अपेक्षा नव्हती मला मुख्यमंत्री पद व्हायचं नव्हतं मी कधी विचार सुद्धा केला नव्हता पण त्यावेळची परिस्थिती निर्माण झाली म्हणून मला ते घ्यावं लागलं परिस्थिती प्रश्न आहे या सिंधुदुर्गामधल्या सुद्धा अनेक लोक अनेक जण महापौर झाले कैलासवासी वामनराव महाडिक पहिले आमदार शिवसेनेचे झाले पहिले खासदार शिवसेनेचे झाले मुंबईमध्ये महापौर झाले दत्ता दळवी इथं बसलेले आहेत ते महापौर झाले असे अनेक लोक मोठमोठ्या पदांवर सिंधुदुर्गातले रत्नागिरी मधले गेले अरे एवढेच कशाला राज्याचे मुख्यमंत्री दोन दोन पहिले प्रिंसिव बाप मनोहर जोशी सर झाले आणि दुसरा हा नागोबा झाला नागोबा झाला लोकसभेचे अध्यक्ष मनोहर जोशी सर झाले म्हणजे देशाच्या सर्वोच्च व्यासपीठाच्या प्रमुख सुद्धा पदी या ठाकरे घराण्यानं ठाकरे घराण्यानं सर्वांना बसवलं हो कोणाला आमदार केलं कोणा खासदार केलं कोणाला जिल्हा परिषद केलं कोण मंत्री झाला संत्री झाला पण चार चार पिढ्या या महाराष्ट्राकरता राबून चार पिढ्या कैलासवाशी प्रबोधनकार ठाकरे असतील कैलासवाशी बाळासाहेब ठाकरे असतील आज माननीय उद्धव साहेब असतील नाही तर उद्याचं आमचं भावी नेतृत्व माननीय आदित्यजी असतील चार चार पिढ्या या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या स्वाभिमाना करता या महाराष्ट्राच्या अस्मिते करता या महाराष्ट्राला महाराष्ट्रानं देशामध्ये ताट ताटमाने उभं राहावं या करता आयुष्यातल्या चार चार पिढ्या चार पिढ्याने आपलं आयुष्य वेचलं अनेक संकट अंगावर घेतली अनेक पद आम्हाला दिली अरे एखाद पद जर अपघातानं किंवा अनावधानानं किंवा परिस्थिती उद्धव साहेबांनी जर घेतलं असेल तर तुम्हाला वाईट वाटायचं कारण काय ही महाराष्ट्राची संस्कृती आहे हे कोकणाचे संस्कार आहेत अरे उन्हातानातून जर आम्ही प्रवास केला आणि जर एखाद्या वेळेला आपल्याला ऊन लागलं घाप लागली दम लागला तर थोडस एखादं जर झाड दिसलं आपण त्या झाडाच्या सावली खाली बसतो सावली खाली बसतो आणि पुन्हा कधीतरी त्या रस्त्याने जायची वेळ आली तर आठवण करतो की त्या दिवशी घामाघूम झालो होतो सावली करता या या झाडाच्या खाली मी बसलो झाडाने मला सावली दिली या झाडाने त्यावेळेला माझ्या डोक्यावर छत्रछाया धरली त्याच ठाकरे जा घराण्याने चार चार पिढ्या अनेकांना अनेक पद दिली कुठलंही पद आपण स्वतः घेतलं नाही आणि एक वेळ मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब तुमच्या पोटा तुम का काय पोटात सकाळ संध्याकाळ टीका करतायत आरोप करतायत करता करून, करून त्या उद्धव साहेबांना गादीवरून त्यांनी खाली आहे उद्धव साहेब शांतपणे सगळं बघतायत दिवस रात्र असते महाराष्ट्रामध्ये फिरतायत परवानच्या दिवशी रायगड मध्ये दोन दिवस त्यांनी सहा सभा केल्या आणि आता आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी विध लोकसभा मतदारसंघात पुन्हा सात सभा होणार आहेत इतकं ह्या उन्हातून ते वडवण फिरतायत याचं कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे कोण जर म्हणाला उद्धव साहेबांना की पुन्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत तर उद्धव साहेब त्याला हाताने हे करतात थांबवतात कारण त्यांचं आजही मत आहे की मला शिवसेनेचा शिवसैनिक मुख्यमंत्री करायचा आहे स्वतःचा स्वार्थ नाही त्यांना स्वतःचा स्वार्थ नाही पण आम्ही जनतेने ठरवलेलं आहे ठरवलंय ना की ज्या अपमानस्पद तुम्हाला त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर खाली ओढलंय ओढल खाली ओढलंय आम्ही महाराष्ट्रातले सगळे लोक आणि त्याच्यामध्ये आमचा कोकण मागे अजिबात राहणार नाही तुम्हाला सन्मानानं ना पुन्हा त्या स्थानावर बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा निश्चय आणि निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि म्हणून ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे